नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण चाळीस किलोमीटरचा प्रवास करून आलो आहोत, ते म्हणजे सारळ येथे. आणि इथे येण्याचं कारण म्हणजे आपल्या अलिबाग मुरुडमधील पहिली बैलगाडी शर्यत ह्या हंगामातील जी संदीप म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केली आहे. तर आपण या शर्यतीचा पूर्ण आढावा घेणार आहोत, बैलगाडी मालकांची चर्चा करणार आहोत, झेंड्यावरची व्हिडिओ दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
संदीप म्हात्रे यांचा वाढदिवस उद्या आहे चोवीस तारखेला, पण सोमवारी आपण आपल्या या महादेवाच्या नंदीला त्रास देत नाही म्हणून त्यांनी आज या स्पर्धेचं उद्घाटन स्पर्धा ठेवलेल्या आहेत. स्पर्धेचं उद्घाटन प्रकाश ठाकूर, माननीय आमदार, सेक्रेटरी अण्णा म्हात्रे.
तर मित्रांनो, आज पहिली शर्यत अलिबाग मधली संदीप दादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आपण चोंडीला दिवाळीच्या दिवाळीला भेटलेलो आणि हा आपला अलिबागकरांचा फेवरेट आहे शेरा. आणि त्यावेळेला सुद्धा दादा बोलला की ह्या वर्षी शेरा गाजवणार आणि पहिल्या शर्यतीमध्ये अक्षरशः याला चाबूक सुद्धा लावलेला नाही आणि एक नंबर आलेला आहे अंतरामध्ये. तर काय सांगाल या आजच्या शर्यतीबद्दल
तो म्हणजे प्रत्येक आता ना गेले तीन वर्ष धावतो घोडा, तो दर पंधरा बिनचापकानेच पळतोय, त्याला मारायची अजिबात गरज लागत नाही.
आणि आजची काय तयारी होती? एवढं वाटलं होतं की
हा टार्गेट ठेवलेला की अंतर टाकून जायचा, टार्गेटच होता, हा विषय होता बिन चापकाने आणि परत अंतर टाकून यायचा टार्गेट ठेवला होता.
अच्छा, म्हणजे विश्वास विश्वासच होता म्हणजे यावर्षी.
No chance, no chance.
आणि याचा ड्रायव्हर कोण होतो?
अं, बाबू
यांची दुसरी गाडी सुद्धा तुक्का गेलेली आहे आणि ती सुद्धा आपली नंबर लाईल अशी अपेक्षा.
हा शंभर टक्के.
तर अभिनंदन पहिला शर्यत आणि
आणि मेन आपलं कसं पोरांचा पाठिंबा आहे म्हणून सगळं चाललंय.
काका अभिनंदन पहिली शर्यत. काकांना आपण दिवाळीला भेटलेलो. सगळ्यांना सुरुवात आपली चांगली झालेली आहे आणि अख्खा वर्ष आपण गुलालात राहू अशी. तर मित्रांनो, दुस एका घोडागाडीमध्ये तिसऱ्या आलेली आहे ना, तीन नंबर आलेली गाडी आहे. काय नाव आहे? नाव काय नाव?
अरकम सय्यद.
आणि याचं नाव काय?
राजा.
राजा. आणि पहिल्या शर्यतीमध्ये आपल्या गुलाल फा झालं तर कसं वाटतंय?
चांगला.
आज अपेक्षा होती गुलालाची, तर अभिनंदन तुमचं.
तुम्हाला पण thank you.
आणि असेच गुलालात राहा वर्षभर. सुरुवात चांगली झालेली आहे.
तर मित्रांनो, एका घोडागाडीमध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. नाव काय दादा आणि गाव कोणता? याचं नाव काय घोड्याचा? शंभू. किती शर्यत म्हणजे पहिल्यांदा होता का आधी हाकलेला?
पहिलं गेल्या वर्षी हाकललेला, यंदा पहिला.
यंदा तर पहिलाच असणार, पहिली शर्यत आहे. तर तर अभिनंदन. आज अपेक्षा होती शे- गुलालाची, तर अभिनंदन आणि सुरुवात तुमची चांगली झालेली आहे गुलालानी.
हो.
असेच वर्षभर गुलालात राहा आणि आम्हाला इंटरव्ह्यू घेण्याची संधी देत राहा. एक फोटो घेतो. तर मित्रांनो, दुसऱ्या गटामध्ये आज पहिली आलेली गाडी आहे. नाव काय दादा?
सिया गरज बैरवले.
भैरवलीतली गाडी आहे. काय सांगशील, बैल कसे धावले आज?
मस्त लावलं. बैलाची पहिलीच शर्यत होती. गेल्या वर्षी बदलो होता बैल, पहिल्याच शर्यतीला गुलाल घेऊन दिला.
हां, आणि नावं काय आहेत बैलांची?
हा बाकासूर, तो बापू.
बकासूर आणि बाबू. कधी जोड केलाय?
आत्ताच झाला तो जुना आहे, हा आत्ताच दिला. माझ्या वैकी बैल मी मित्राला दिलाय. बाबू, अय बाबू, बाबू.
आणि ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर राजन कदम.
राजन कदम म्हणजे नामांकित ड्रायव्हर आहे. अभिनंदन. तुम्ही मालक का? नाव काय आपलं? कसं वाटतंय मग पहिलीच शर्यत आणि गुलाल पाया भेटला, मग असेच ह्या वर्षी कायम गुलालात राहा अशा शुभेच्छा देतो आणि अभिनंदन. तर मित्रांनो, दुसऱ्या गटामध्ये बघा तिसरी गाडी आहे. आपल्या गावात आपल्या विभागातील गाडी आहे आणि मामा भाचे या नावाने असते ना गाडी. मामा भाचे बोरघर अशी म्हणजे कित्येक वर्ष पळते. गेल्या वर्षी सुद्धा ही गा- जोडी कायम गुलालात आहे. तर काय सांगशील, पहिलीच तूच बसले आज पण? अच्छा, मग कसे धावले बैल आज? कितवा टर्न वगैरे केला काय? शेवट टर्न केला आणि तिसरी बसली. म्हणजे बघा मित्रांनो, कर्नाटकी बैल सगळे धावत होते आणि त्याच्यामध्ये आपले छोटे छोटे गावठी बैल असून कायम नम्रात असतात. एक विशेष आहे यांचं. बोला नाद एकच आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. थांब एक फोटो. तर मित्रांनो, चौथ्या गटामध्ये आज अलिबागमध्ये पहिली शर्यत आहे संदीप म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि चौथ्या गटामध्ये द्वितीय क्रमांकाची गाडी झालेली आहे अनुज पाटील चौल यांची. तर प्रथमतः अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
तर आणि काय सांगाल, एक पहिलीच शर्यत आणि एक अपेक्षा असते की पहिलीच आपली सुरुवात जर चांगली झाली तर आपलं वर्ष सुद्धा चांगलं जातं आणि एक चांगली सुरुवात झाली, तर काय सांगाल?
नक्कीच, अं, आम्ही दोन तीन महिने चांगले प्रयत्न करत होतो. हा जवळजवळ आमचा पाचवा फेरा असेल. त्या पाचव्या फेऱ्यात आम्हाला चांगलं यश भेटलंय. आणि बैलांबद्दल काय सांगायचं, ड्रायव्हर गाडी आपली शेवट गेली, पाठून जाऊन गाडी आरामात मस्त आली.
आणि ड्रायव्हर आपला भाई आहे. भाई कितवा टर्न केला? नववा टर्न केला. किती सहावा टर्न केला. आणि कुठे ओव्हरटेक मारली मग? दोन्ही बैल चांगले धावले. आणि मग काय अजून अपेक्षा आहेत बैलाकडून आता या वर्षामध्ये? कारण गेल्या वर्षी पण चांगली धावलेली आपली गाडी.
नाही, बैलांचं काम बैल करतात. अपेक्षा काय, नशिबाने आम्हाला साथ दिले, पुढे जाईलच गाडी.
आणि फायनल मध्ये पण आपण गाडी गेल्या वर्षी, या वर्षी फायनलला गाडी असणार का आपली?
करू आपण प्रयत्न.
नाव सांगा ना एकदा पहिले.
हा आमचा आहे भैजा आणि हा आमचा चिमणे आहे.
अभिनंदन, पुन्हा एकदा अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद दादा, तुझे खूप अभिनंदन. पहिलं म्हणजे तू वेळात वेळ काढून आमच्यासाठी प्रयत्न करतो सर्वांसाठी, तुझे पहिले खूप अभिनंदन.
आणि तुम्हाला पुढील वाटचाल.
बोला नाद एकच. तर मित्रांनो, गट क्रमांक पाच होता ना आपला? पाच मध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. गाडीचं नाव काय?
अशोक लक्ष्मण कडवे.
तर अभिनंदन प्रथमतः. आणि पहिली शर्यत गुलाल मिळाला, काय सांगशील?
आम्हाला गॅरंटी होती.
गॅरंटी होती. किती वा फेरा, किती कधीपासून प्रॅक्टिस चालू केली?
दिवाळी झाल्यानंतर.
दिवाळी झाल्यानंतर. आणि जोड आपला गेल्या वर्षीचाच आहे का?
गाडी आज बैल जोडी पाच चार वर्ष बोलते, एकच जोड.
एकच जोड. आणि काय नाव आहे बैलांची?
हा रेती किंग पिंट्या आणि पिकअप राजकीय.
हा राजकीय. गेल्या वर्षी पण आपण गुलालात होता कायम. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बोला नाद एकच.
ती पहिलीच सुरुवात आहे.
तर मित्रांनो, आजची पहिली शर्यत संदीप संदीप दादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शर्यतीमध्ये सेमीफायनल गटामध्ये आपले नामांकित बैलगाडा मालक म्हणजे वालेकर नाना, वालेकर नानांची गाडी सेमीफायनलमध्ये तृतीय क्रमांक आलेली आहे. नाना, अभिनंदन प्रथमतः. आणि काय सांगाल तुम्ही, वर्षाची सुरुवात झाली आपली गुलालाने
बाकीच्या सर्व लोकांचा आशीर्वाद म्हणूनच आपल्याला सुरुवात झाली.
आणि एक वर्ष अशी होतं की प्रत्येक फायनलमध्ये आपलं नाव होतं, कान कात्रे आणि दुसरा एक बैल होता, कात्र्याची शान आहे.
हो, नाव आपली शान आहे कात्रेची.
तर काय सांगाल, हे बैल सुद्धा तसं नाव करतील का?
हो, शंभर टक्के.
काय नाव आहेत बैलांची?
एक बैजा आणि शंभू.
भाईजा आणि शंभू. हे कधी जोड केलाय?
हा झाली हा पाच चार पाच वर्ष माझी मी स्वतः तयार केला याला.
म्हणजे बारका असताना.
बारका असताना.
आणि तो?
हा तो बाबू पडवलचा आणि.
अच्छा, मग या शर्यतीमध्ये गुलाल मिळाला.
हो,
पुढल्या प्रत्येक शर्यतीमध्ये गुलाल मिळू दे तुम्हाला. आणि वालेकर नाना यांना पुन्हा एकदा आम्हाला फायनलमध्ये बघायचं आहे. तर अभिनंदन पुन्हा एकदा आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
ठीक आहे.
बोला नाद एकच. तर चौथ्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे मित्रांनो. नाव काय आहे गाडीचं? अक्षय पाटील. आदवी अक्षय पाटील. अभिनंदन. पहिलीच शर्यत होती. आपल्यासोबत आबू आहे. काय सांगशील, पहिलीच शर्यत आणि गुलाल भेटला?
लय छान वाटतोय. गुलाल भेटला, गुलालासाठी आपण लढताव, गुलाल भेटला, जाम खुश आहे.
आणि याची प्रॅक्टिस कधीपासून चालू केली ती?
प्रॅक्टिस दीड महिना झाला.
म्हणजे दिवाळीनंतर चालू झाली का?
हा, दिवाळीनंतर चालू.
आणि जोड हा गेल्या वर्षीचा आहे की नवीन काय चेंज केलं?
नाही, नवीन आहे. हा नवीन आहे.
हा नवीन आहे का? काय नाव याचं?
बायजा.
आणि तो?
चिमण्या.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. आणि तुला येणाऱ्या क्रिकेट हंगामासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, स्पेशल गट होता ना? हा, पहिल्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे ना? नाव काय?
बालाजी ठोंबरे.
गाव कोणता?
मिलकत का.
अभिनंदन प्रथमतः.
Thank you.
आणि बैलांची नाव काय आहेत?
हा लाल्या, हा लाल्या आणि हा पिंट्या.
लाल्या आणि पिंट्या. कधी जोड गेला? या वर्षीच केला का?
नाही, गेल्या वर्षी गेलं, झालं दीड वर्ष झालं.
आ- पहिलीच शर्यत अलिबागमध्ये आणि गुलाल जा- मिळाला, काय सांगशील, कसं वाटतंय आज?
अब खूप जाम खुश वाटतंय.
मे मेहनतीचं फल मिळाल्यासारखं वाटतंय का?
हा, बैल धावले मेहनतीत.
अपेक्षा होती आज?
हा, होते अपेक्षा.
आणि ड्रायव्हर कोण बसलेला आहे आता इथं?
अक्षय पाटील. नाही, दुसऱ्या गाडीवरती गेले.
अच्छा, तर आणि या आयोजनाबद्दल काय सांगशील, पहिली शर्यत?
आयोजन नियोजन खूप चांगलं आहे. पहिली शर्यत आहे, कोणी म्हणजे हे पुढाकार नाही घेतला, संदीप पाटील यांनी पुढाकार केला, शर्यत ठेवली. सर्व बैलगाडीवाले खुश आहेत. पहिली शर्यत आणि सारल बंदर तर अजूनच खुश. सारल बंदर म्हटल्यानंतर तर खूप मोठी शर्यत होते.
ठीक आहे, अभिनंदन पुन्हा एकदा आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
आणि आपले थंडावाले कित्येक वर्ष आपल्या बैलगाडीची सेवा करतात, वाडगावचे आमचे. तर मित्रांनो, आज अ, सारळ बंदरामध्ये अलिबाग अ, मुरुडमधील पहिली बैलगाडी शर्यत अ, संदीपदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि या बैलगाडी शर्यतीमध्ये प्री क्वार्टर गटामध्ये द्वितीय क्रमांकाची गाडी आलेली आहे. नाव नाव काय गाडीचं?
डॉक्टर संकेत श्रीकांत पाटील, Saral.
गाव? तर अभिनंदन प्रथमतः तुम्हाला. आपला मित्राचा विशाल, कॉलेजचा फ्रेंड आहे आपला आणि बैलगाडीची जाम आवड, कल्याणला कामाला आहे, पण बैलगाडी असली की सकाळी मै- मैदानात पोहोचलेला असतो.
Thank you, thank you. नाद नाद
नाद आहे नाद. आणि काय बैलांची नाव काय? ते आपला जुनाच जोड आहे.
जुनाच जोड आहे. अं, त्याचं नाव मुंगूस, याचं आपण पिकाचू बोलतो, पण छाव्या आपण छाव्या छाव्या नाव आहे दोन्ही.
हा हा. मग अ, काय तयारी केलेली ह्या मैदानासाठी? किती क- कधीपासून शर्यत म्हणजे प्रॅक्टिस चालू केली?
तयारी म्हणजे ऍक्च्युली आपले डेली रुटीनच चालू होतं, जे काय असतं आपलं रेसल मारतो, आपला घरचा बंदर आहे. आज ही त्यांची तिसरी रेसल आहे.
अच्छा, म्हणजे आताच आहे ते.
हो, आज आम्ही फक्त रेसलसाठी आणलेली, पण बैलांनी त्यांचं काम केलंय.
हा, मग अ, या वर्षी काय अपेक्षा, अजून वरच्या गटात जाणार का?
यावर्षी काय ना, आम्हाला फक्त एक सुखरूप जाऊन प्रत्येक वेळी एक खेळ म्हणून आम्हाला खेळायचा आहे. कोणाला आम्हाला हरवायचं वगैरे नाही आहे. फक्त जे बैल धावतील त्याप्रमाणे फक्त जाऊन सुखरूप, अ, एक आनंद, एक सॅटिस्फॅक्शन बस.
एक आनंद फक्त घ्यायचा आहे शर्यतीचा.
एवढ्या लांबून आपण येतो, खर्च करून सकाळी येतो, तुला पण माहिती आहे, तर त्याचा फक्त एक आनंद भेटला पाहिजे बस, यासाठी आपण येतो.
आणि ड्रायव्हर कोण बसलेला आहेत का इथे?
ड्रायव्हर भरत राणे तो आहे ना,
ड्रायव्हर होते, नाव काय तुमचं? भरत राणे. किती वर्ष गाडी हाकलताय?
बावीस पंचवीस वर्ष गाडी.
जन्मापासूनच गाडी आहे.
म्हणजे नाद हा रक्तातच आहे बघा, पंचवीस तीस वर्ष झाली बैलगाडीमध्ये. काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
चांगलं चांगलं बैल चांगलं सर्व.
आणि एकंदरीत पहिली शर्यत, आयोजन लवकर झालं या शर्यत,
हा, आय- आयोजन पण चांगलं आणि महत्वाचं म्हणजे का माझे रेसल पण कमी झाल्या, दोनच रेसल झाल्या गाड्याच्या आणि आज तिसऱ्यांदा गाडीचा धक्का केला. गाडी म्हणजे चांगल्यापैकी पळाली.
किंवा टर्न वगैरे किती केलेला?
शेवटून आठवा म्हणजे शेवट शेवटून दुसराच.
अच्छा,
बारा गाड्यांच्या अकरावा टर्न झाला.
बारा गाण्याचं अकरा वाटत.
म्हणजे चांगले धावले बैल.
हो, चांगलं.
चांगले चांगले.
अभिनंदन पुन्हा एकदा आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
बोला, नाद एकच.
तर मित्रांनो, अं, तिसऱ्या गटामध्ये पहिली आली ना, पहिली आलेली गाडी आहे. नाव काय?
शालिनी शंकर ठोंबरे, मिलकत का.
कोण, गाव कोणता? मिलकतकर. अभिनंदन प्रथमतः. आणि काय सांगाल, एक अं, वर्षाची सुरुवात आपली चांगली झालेली आहे.
सुरुवात तर चांगलीच झाली. आमचा गावचा बंदर होता, आम्हाला नंबरच पाहिजे होता.
हम्म.
आमची मेहनत कामी आली.
अस्तित्वाची लढाई होती.
आज ते हा आणि आमचे हिंदी ड्रायव्हर शुभम.
<laughs> अभिनंदन. काय सांगशील, बैल आज कसे धावले? म्हणजे अं, आता हा जोड एक आजच केला की अं, म्हणजे
मस्त बैल पहिला गेल्या वर्षी पासून जोड केला. गेल्या वर्षी पण आपला पहिलाच नंबर आला आणि यंदाच अं, पहिला शर्यत द्यायला तेव्हा पण आपला पहिलाच नंबर आला.
हां. अच्छा, गुलाल मागच्या वर्षी पण गुलालाने सुरुवात.
मागच्या वर्षी गुलाल आणि या- यंदा पण गुलालाच भेटला आम्हाला.
अच्छा, बैलांची नावं काय आहेत?
शंभू आणि राया.
अच्छा, किती वर्ष झाली जोड करून हा? गेल्या वर्षी जोड केली, कर्नाटकी.
गेल्या वर्षी जोड केली कर्नाटक.
अच्छा, अभिनंदन. आणि अं, एकंदर शर्यतीबद्दल काय सांगशील? आता सुरुवात तर झाली आपल्याकडे.
आयोजन आजचं एकदम मस्त होतं.
का- अभिनंदन तुम्हाला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, आपल्यासोबत रुपेश दादा आहे, रुपेश मोहिते. म्हणजे सेमीफायनलमध्ये दुसरा नंबर आला. अभिनंदन प्रथम दादा.
तुम्हाला पण
काय सांगशील, अं, पहिली शर्यत आणि गुलालाने आपली सुरुवात झाली,
आप- आपले बैल पलतातच, पण ते काय निघत नाही म्हणून प्रॉब्लेम होतो, बाकी काय.
म्हणजे अपेक्षा होती आज?
हा, अपेक्षा आहे.
आणि एकंदर आयोजन कसं वाटलं आजचं?
एक नंबर.
आणि बंदर वगैरे व्यवस्थित होतं? ओके, पुन्हा एकदा अभिनंदन. हे बैलांची नावं काय आहेत आपल्या?
हरण्या आणि तो कालू.
तर मित्रांनो, अं, आजच्या बैलगाडी शर्यतीमध्ये फायनलच्या गटामध्ये दोन नंबर आलेला आहे. दोन नंबर आलेली गाडी आहे आपले, म्हणजे आयोजकांचीच गाडी आहे, संदीप काकांची. तर काय सांगाल आज, म्हणजे वाढदिवसाचा एक गिफ्टच भेटलं.
हो, आज म्हणजे असं पाहिलं तर आज सेटचा वाढदिवस होता आणि सेटला आज ते आ, बक्षीस मिळालेलं आहे दुसऱ्या नंबरचं. आम्ही खूप खुश आहोत. म्हणजे आमचं एक स्वप्न होतं की फायनलमध्ये आमची गाडी धावून नंबरमध्ये यावी.
आणि बैल आहेत आपले चिमण्या आणि चिमण्या आणि शिल्या.
हा, चिमण्या आणि शिवशेड आहे.
अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, अं, आजच्या शर्यतीमधील पाचव्या गटामध्ये दुसरा क्रमांक आलेला गाडी आहे. नाव काय दादा?
भावेश विलास देवेकर, तारा विलास देव उल्हास देवेकर.
राधा आणि ह्यांचं?
भावेश विलास देवेकर, तारा उल्हास देवेकर.
अच्छा, ब- गाडा मालकीण आहेत का?
हो.
काय सांगेल ताई, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटते. ह्या वर्षीची पहिलीच शर्यत आहे आमची.
आणि तू नेहमी शर्यतीला जाते का?
हो.
आणि काय सांगशील बैलांबद्दल? जोड कधी केला हा तुम्ही?
दोन वर्ष झाली.
अच्छा, आणि गाव कुठला म्हणलात?
काशीद.
काशीद. अच्छा, आणि नावं सांग ना बैलांची.
हरण्या आणि बैजा.
अ, हरण्या आणि बैजापैकी तुला कोणता बैल जास्त आवडतो?
हरण्या.
हरण्या. एकदम मारायला वगैरे नाहीत का?
नाही.
गरीब आहे एकदम. आणि मग पुढील शर्यतीसाठी काय नियोजन असेल?
कंटिन्यू गाडी हाकलत राहणार ना आता? तर अभिनंदन तुझं. आणि एक अ, बैलगाडीची आवड तुला आहे, खूप छान आहे. आणि तू सारखी बंदराला येत राहा, म्हणजे तुला एक लक फॅक्टर असू शकतो, कारण हां या बैलाला लकी असशील तू आणि तुम्हाला गुलाल असे मिळत राहो. पुढे शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. आणि ड्रायव्हर कोण बसलेला? अभिनंदन. कितवा टर्न केला बैलांनी?
दुसरा टर्न केला.
आणि दुसरा टर्न केला आणि दुसरीच राहिली का? मग
नाही, दुसरा टर्न करून अंतर म्हणजे आत्ताच भर.
मग अ, इथे आल्याने थोडे कमी आले का बैल?
थोडा कमी पडला हा.
अच्छा, हा ठीक आहे, पण गुलालाने सुरुवात झाली. अभिनंदन.